नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांची सर्व चांगली इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी, कोणती लावू नये याविषयी आज थोडीशी माहिती मी सांगणार आहे. तर पहिलं झाड म्हणजे पपईचं झाड. दारात कधी लावू नये, त्याने संतती व संपत्तीचे नुकसान होते. दुसरं म्हणजे अंगणात तुळशी नक्की असावी, पण ती थेट दारासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतात. तिसरं म्हणजे घराशेजारी काटेरी झाडे लावू नये, त्याने गृहकलेश होतात, घरात अशांतता व शत्रू निर्माण होतात. पण गुलाब व कोरफड चालते आणि कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावं. गुलाब आणि कोरफड ही दोन्ही रोपटे वाईट शक्तीपासून घराचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असलेच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळाचे झाड घरच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारची वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण होते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी
पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्या. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर्य वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होते.
घरच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारे झाडे लावू नये, अनेक त्याने अनेक त्रास वाढतात. घराभोवती कधीही काटेरी कुंपण असू नये. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजने ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर कधीही कोणती वेली चढून देऊ नये. ज्या घराभोवती केळी, बोर, जांभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती थांबते. घराभोवती कडुलिंबाचं झाड लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणपासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नागकेशर
पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घरच्या आवारात नारळाचे झाड लावणे लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ मानले जातात. फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता. ते घराच्या दक्षिणेला लावावे. कोणतीही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन. एक दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असावे. त्याने घराच्या मालकाचे आरोग्य व पैशापाण्याची स्थिती चांगली राहते. दुःख त्रास होत नाही. आंबा, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी, फायदा होतो. तर हे होते झाडांबद्दलची थोडीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.